जर तुम्ही हा व्हिडिओ आत्ता स्क्रोल करून पुढे गेलात तर कदाचित तुमचं किंवा तुमच्या घरातल्या एखाद्या शेतकऱ्याचं मोठं नुकसान होऊ शकतं. कारण आज समोर आलेली माहिती साधी नाही, ती थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आनंद पोहोचवणारी आहे. अनेक वर्षांपासून जे लोक पावसावर, सरकारवर आणि नशिबावर अवलंबून शेती करत राहिले, जे कधीही हार मानली नाहीत, त्यांच्यासाठी आता एक मोठा बदल सुरू झाला आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आत्ताच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये लिहा, शेतकऱ्यांचा आवाज मी ऐकतोय, कारण पुढची माहिती तुमच्या थेट कामाची आहे. आज राज्य सरकारने शेतकरी सन्मान योजनेबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यामध्ये यापूर्वी वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये मिळणारा निधी आता एकत्र देण्याचा विचार पुढे आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात एकाच वेळी मोठी रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ही रक्कम शेतकऱ्यांसाठी केवळ पैसा नाही, तर पुढच्या हंगामासाठी बी बियाणं, खत, औषधं, घरखर्च आणि शेतीतील गरजा पूर्ण करण्याची मोठी संधी आहे. त्यामुळे या निर्णयाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारने यासाठी हजारो कोटींचा निधी मंजूर केला असून पहिल्या टप्प्यात काही निवडक जिल्ह्यांमध्येच ही रक्कम पाठवली जात आहे. ज्यांना यापूर्वी पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा हप्ता मिळालेला आहे त्यांच्याच खात्यात ही रक्कम पाठवली जाण्याची शक्यता जास्त आहे. मात्र यावेळी सरकारने काही कठोर नियम देखील लागू केले आहेत, ज्यामुळे सर्व शेतकऱ्यांना हा लाभ मिळेलच असं नाही. या योजनेत पात्र ठरण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी ठरवण्यात आल्या आहेत. सर्वात पहिली अट म्हणजे ई केवायसी पूर्ण असणे अनिवार्य आहे. ज्यांची अद्याप ई केवायसी पूर्ण नाही त्यांचे पैसे सध्या थांबवले जाऊ शकतात. दुसरी अट म्हणजे रेशन कार्डाचा प्रकार. ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांनाच या योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता अधिक आहे. पांढरे रेशन कार्ड असणाऱ्या कुटुंबांना अपात्र ठरवले जाऊ शकते. तिसरी अट म्हणजे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न. ज्यांचे उत्पन्न साडेअडीच लाखांपेक्षा जास्त आहे किंवा ज्यांच्या नावावर मोठ्या प्रमाणात जमीन नोंदलेली आहे ते देखील या योजनेपासून बाहेर ठेवले जाण्याची शक्यता आहे. आणि चौथी महत्त्वाची अट म्हणजे एका कुटुंबातील केवळ एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळेल. जर घरातील एकाहून अधिक व्यक्तीने वेगवेगळ्या नावाने अर्ज केला असेल तर त्यातील फक्त एकालाच पैसे मिळतील.
या पार्श्वभूमीवर बँकांना वेगवेगळ्या याद्या देण्यात आल्या आहेत. पहिल्या यादीतील शेतकऱ्यांच्या खात्यात पूर्ण रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दुसऱ्या यादीतील शेतकऱ्यांना मर्यादित रक्कम दिली जाईल, तर तिसऱ्या यादीत असणाऱ्यांना सध्या पूर्णपणे अपात्र मानण्यात आले आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी आता स्वतःची स्थिती तपासणे खूप गरजेचे झाले आहे. हा बदल अचानक आलेला नाही, तर मागच्या अनेक दिवसांपासून यावर मोठ्या प्रमाणावर पडताळणी चालू होती. अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांनी गुप्त चौकशी करून खरी माहिती संकलित केली होती आणि त्याच आधारे अंतिम याद्या तयार करण्यात आल्या आहेत, जेणेकरून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्यांना बाहेर काढता येईल आणि खऱ्या गरजू शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळू शकेल. जर तुमचं नाव या पहिल्या टप्प्यातील लाभार्थ्यांमध्ये नाही आलं तरी घाबरायची गरज नाही, कारण पुढील टप्पे देखील लवकरच सुरू होणार आहेत आणि इतर जिल्ह्यांमध्येही ही रक्कम जमा होऊ शकते. मात्र या सगळ्यासाठी तुमची कागदपत्र पूर्ण आणि अपडेट असणं खूप महत्त्वाचं आहे. या व्हिडिओच्या पुढील भागामध्ये तुम्हाला कळेल की नेमके कोणते जिल्हे पुढच्या टप्प्यात येणार आहेत, कोणाला अजून संधी मिळू शकते आणि अपात्र झालेले शेतकरी स्वतःला पुन्हा पात्र कसे करून घेऊ शकतात.